90च्या दशकामध्ये ज्या वेळेला महेश कोठारे यांनी लेखन केलेले, दिग्दर्शित केलेले सिनेमे यायचे, तर असे उत्तम सिनेमे बघून आमची पिढी म्हणजे जी 90च्या दशकात जन्माला आलेली होती, तर ती पिढी मोठी झाली. त्यांच्या चित्रपटांचा जो प्रभाव आमच्यावर होता तो अजूनही कायम आहे. आणि अशा लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता जो काही व्यक्ती आहे, तर त्याचा मुलगा जेव्हा त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकतो त्यावेळेला अशी जी गोष्ट असते ना, ती खरंच अतिशय वेगळी आणि उल्लेखनीय अशी असते. आणि ही गोष्ट जी घडते ना आत्ता, ती गोष्ट घडते आदिनाथ कोठारे यांच्यासोबत. आणि खरंच पाणीचा जो काही Trailer आहे, हा Trailer 2 दिवसापूर्वी प्रदर्शित झाला. तर ह्या संपूर्ण ट्रेलरचा Review करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना विनंती करतो की Anytime Akayan ह्या आपल्या लाडक्या चॅनलला तुम्ही subscribe करा, सोशल मीडियावरती फॉलो करा. तर मित्रांनो, गेली अनेक दिवस झाले मी काही व्हिडिओज बनवलेला नव्हता, म्हणजे जवळपास 21-22 दिवस झाले असतील की मी व्हिडिओ बनवलेला नव्हता. परंतु पाणी चित्रपटाचा Trailer म्हणजे इतका खोलवर परिणाम करून जातो आणि तुम्ही जर हा Trailer पाहिलं नसेल तर तुम्हाला राजश्री मराठीच्या ऑफिशियल You Tube चॅनलवरती हा Trailer बघायला मिळेल. आता ह्या ट्रेलरची खासियत काय आहे, तर पाणी हा जो काही चित्रपट आहे हा 18 ऑक्टोबरला रिलीज होतो आहे आणि हा एक म्हणजे एक खरी गोष्ट आहे, म्हणजे जे जलदूत आहे की ज्यांना संपूर्ण जग ओळखतं, हनुमंत केंद्रे, तर त्यांच्या आयुष्यावरती हा चित्रपट आहे. थोडक्यात काहीतरी जीवनपट म्हणू शकतो आपण. 2 मिनिट आणि 28 मिनिटांचा हा जो काही Trailer आहे हा खरंच आपलं मन पुरेपूर जिंकतो आणि एक उत्कृष्ट चित्रपट हा येत्या 18 ऑक्टोबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये येतोय. आणि खरंच Marathi चित्रपटसृष्टीला अशा चित्रपटांची खरंच गरज आहे. म्हणजे अनेक वर्षानंतर इतका वेगळा चित्रपट निर्माते घेऊन आले आहेत. आणि प्रियंका चोपडा यांनी व्हेंटिलेटर चित्रपट बनवलेला होता, अतिशय उत्कृष्ट असा होता तो. त्यानंतर ते पुन्हा एकदा आलेले आहेत एक नवा कोरा अतिशय उत्कृष्ट असा सिनेमा घेऊन, ज्या सिनेमाचं नाव आहे पाणी. तर 2-3 याचे प्रोड्युसर देखील आहेत, राजश्री म्हणजे प्रोडक्शन देखील आहेत. तर पाणी चित्रपटाचा Trailer इतका उत्कृष्ट वाटला आणि आदिनाथ कोठारे यांच्या कॅरेक्टरचं जे नाव आहे ना ते बाबू आहे. तर ज्या वेळेला तुम्ही हा Trailer बघाल त्यावेळेला तुम्हाला कुठेही आदिनाथ कोठारे सापडणार नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त दिसेल तर तो असेल बाबू. सुबोध भावेंचा एक अतिशय छान डायलॉग येतो या ट्रेलरमध्ये की आपल्या गावाला जर शहाणं करायचं असेल तर आपल्या गावाला बाबूसारख्या वेड्या माणसांची गरज आहे. तर 20-25 वर्षापूर्वीची स्टोरी दिसते. नागदरवाडी नावाचं एक गाव आहे, हे विदर्भातलं गाव आहे की ज्या ठिकाणी पाण्याचा फार मोठा प्रॉब्लेम होता. तर त्या गावाची कथा आहे की बाबू नावाचा हा जो काही एक मुलगा आहे तो एका ठिकाणी जातो, तर त्याला ती मुलगी नकार पण देते. त्याचं लग्न ठरलेलं असतं. एकंदरीत स्टोरी अशीच दिसते की त्याचं लग्न ठरणार असतं, परंतु फक्त पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे तर ती त्याला ते नकार देते. परंतु हा कशा प्रकारे त्या गावात पाणी आणण्याचं स्वप्न असेल, तो कशा प्रकारे उराशी बाळगतो आणि तो यशस्वी होईल किंवा नाही होईल अशी एकंदरीत स्टोरी आहे. आता ही स्टोरी रिअल आहे, त्यामुळे तो अर्थातच यशस्वी झालेला आहे. या ट्रेलरची खासियत आणखी अशी आहे की आदिनाथ कोठारे यांना जे काही कॉस्ट्यूम दिलेले असतील, जे काही कपडे दिलेले असेल किंवा त्यांचा जो काही मेकअप केलेला आहे संतोष गायक यांनी, इतकं उत्कृष्ट त्यांनी काम केलेलं आहे की आदिनाथ कोठारे ते ज्या प्रकारे त्या गावाकडची ती जी काही भाषा असेल, ज्या प्रकारे त्यांनी ती आपल्या तोंडात आणलेली आहे, अतिशय उत्कृष्ट वाटलं मला की आदिनाथ कोठारे मला दिसतच नव्हते. याच्यामध्ये ती नवीन ॲक्ट्रेस देखील दिसते, रुचा वैद्य नाव आहे, सुबोध भावे आणि किशोर कदम देखील आहेत. ज्या वेळेला हा आपण ट्रेलर बघतो ना, आपल्याला वाटतं की यार काहीतरी ना एकदम दमदार असा चित्रपट आपल्याला बघायला भेटणार. आणि खरंच मनापासून आतून आवाज येतो ना की हा पिक्चर हा खरंच बघितला पाहिजे. इतकं उत्कृष्ट हा ट्रेलर होता आणि खरंच मला अतिशय आनंद झाला की Marathi चित्रपटसृष्टीमध्ये असे पिक्चर येत आहे. प्रत्येक वेळेला काय होतं ना की Marathi इंडस्ट्रीमध्ये त्याच त्याच जॉनरचे पिक्चर बनवतात, लव्ह स्टोरी. आजकाल एक नवीनच व्यसन लागलेलं होतं काही प्रोड्युसर डायरेक्टरला की ते विदेशात जात आहेत, तिकडं काहीतरी बनवतात आहे आणि ते लोकांना देत आहेत, परंतु लोकांना असले काही सिनेमे नाही आवडत आहे. परंतु असा ज्या वेळेला चित्रपट येतो त्यावेळेला लोक खरंच मनापासून त्याला सपोर्ट करतात. आणि तुम्ही या ट्रेलरच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन बघा किती लोकांनी खरंच प्रशंसा केलेली आहे की अशा सिनेमांची Marathi इंडस्ट्रीला गरज आहे. आणि खरंच मी पुन्हा एकदा आदिनाथ कोठारे असेल, यांचे जे काही प्रोड्युसर असतील, राजश्री Entertainment किंवा प्रियंका चोपडा यांचे खरंच मी आभार मानतो की इतका उत्कृष्ट तुम्ही चित्रपट आमच्यासाठी घेऊन आलेले आणि ऑलरेडी भरपूर नॉमिनेशन्स याला भेटलेले आहेत आणि नक्की हा चित्रपट बाजी मारेल. कदाचित आदिनाथ कोठारे यांना नॅशनल अवॉर्ड देखील मिळू शकतो, अनेक पुरस्कार हा चित्रपट मिळेल. कारण एक म्हणतो ना आपण एक बिग स्केल कॅटेगरीचा हा चित्रपट दिसतोय. कारण ट्रेलरमध्ये बघा जी स्टारकास्ट असेल किंवा ज्या प्रकारे त्यांनी जेवढे काही लोक बॅकग्राऊंडला जे काही आर्टिस्ट आहेत ते अतिशय मोठ्या प्रमाणावर, आणि हा जो काही संघर्ष आहे ना पाणी मिळवण्यासाठीचा, हा खरंच बघायला अतिशय मजा येणार आहे. आणि याच्यामध्ये ट्रेलरमध्येच दिसतंय की फार काही वेदना आहेत, पाणी आणण्यासाठीची वेदना असेल, लग्न करण्यासाठीची जी काही तळमळ असेल, जो काही संघर्ष असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपल्याला एक प्रेरणा देखील देईल आणि कदाचित आपल्या डोळ्यातून अश्रू देखील बाहेर काढू शकतील. असा हा उत्कृष्ट दमदार चित्रपट 18 ऑक्टोबरला रिलीज होतोय. तर तुम्हा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की जरूर तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण असे चित्रपट येतात ना, खरंच मनातून आवाज येतो की ना हा चित्रपट बघायला हवा. तर मित्रांनो, हा ट्रेलरचा रिव्ह्यू कसा वाटला प्लीज मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आणि पाणीच्या संपूर्ण टीमला माझ्या चॅनलतर्फे भरभरून शुभेच्छा. खरंच हा चित्रपट बाजी मारेल. थोडा वेळ लागेल लोकांना कळायला, परंतु हा चित्रपट भरपूर दिवस चित्रपटगृहांमध्ये कायम राहील आणि भरपूर पुरस्कार मिळवेल. आदिनाथ कोठारे ॲज अ डायरेक्टर म्हणून पहिल्यांदा आपल्यासमोर येत आहेत, त्यांच्यासाठी खूप शुभेच्छा. उत्तम अभिनेते देखील आहेत ते, म्हणजे प्रोड्युसर तर आहेतच ते, त्यामुळे खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा खूप धन्यवाद की तुम्ही असे चित्रपट घेऊन येत आहे आणि खरंच Marathi चित्रपटसृष्टी चिरायू हो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज Like करा, शेअर करा, subscribe करा आणि लवकरच भेटूया आपण एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये.